नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारत रत्न पुरस्कार 2024 याबद्दल सखोल माहिती पाहणार आहोत. यासोबतच या पुरस्कारासंबंधित 30 प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर भारत रत्न पुरस्कार 2024 याचा थोडा परिचय पाहूया. हा भारत रत्न पुरस्कार सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो कोणत्याही क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेसाठी हा पुरस्कार दिला जातो. आता या पुरस्काराची स्थापना कशी झाली तर बघा, तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यातर्फे एक प्रस्ताव जो आहे तो तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना देण्यात आला आणि पुढे राजेंद्र प्रसाद तर्फे या पुरस्काराची स्थापना 2 जानेवारी 1954 मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, सुरुवातीला हे पुरस्कार जे आहेत ते मरणोत्तर दिले जात नव्हते, मात्र 1966 पासून हे मरणोत्तर हे पुरस्कार दिले जाऊ लागले. या पुरस्कारांतर्गत कोणतीही रक्कम दिली जात नाही आणि हा पुरस्कार जास्तीत जास्त एका वर्षामध्ये 3च व्यक्तींना दिला जातो. किती? 3 व्यक्तींना दिला जातो. ठीक आहे, आता हे थोडीशी माहिती पाहिली. आता आपण याच्याबद्दल प्रश्न जे आहेत ते पाहूया. आता याच्यामध्ये पहिला प्रश्न असा होता बघा, भारत रत्न 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर एक आहेत लालकृष्ण अडवाणी आणि दुसरे आहेत कर्पुरी ठाकूर. लालकृष्ण अडवाणी जे आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर लालकृष्ण अडवाणी यांनी काय केलेलं आहे तर 1998 2004 या काळामध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीत ते गृहमंत्री होते. लालकृष्ण अडवाणी यांनी 2002 ते 2004 या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये भारताचे 7वे उपपंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. 10व्या 14व्या लोकसभेमध्ये ते विरोधी पक्षाची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे. 2015 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि आता जो काही भारत सरकारने पुरस्कार जाहीर केलेला आहे तर ते 50वा व्यक्ती कोण आहे तर ते अटल LK Advani आहेत आणि यांना हा पुरस्कार भारत रत्न पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आता आपण प्रश्न पाहूया. प्रथमचा भारत रत्न पुरस्कार कधी देण्यात आला पहिला? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2 जानेवारी 1954 हा पुरस्कार जो आहे पहिला देण्यात आला भारत रत्न पुरस्कार. दुसरा प्रश्न, पहिले भारत रत्न पुरस्कार विजेते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सर्व. म्हणजे 3 व्यक्तींना 1954 मध्ये भारत रत्न पुरस्कार मिळालेला होता. त्याच्यामध्ये सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्ण आणि तिसरे होते CV Raman. या 3 व्यक्तींना पहिला भारत रत्न पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. आतापर्यंत 4 विदेशी नागरिक आणि 2 नॉन ह्युमन्स जे काही संघटना आहे, भारतीय राष्ट्रीय सेना आणि भारतीय अंतरिक्ष संघटन यांनाही भारत रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे.
पुढचा प्रश्न पाहूया, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले मरणोत्तर व्यक्ती कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लाल बहादूर शास्त्री यांना पहिला भारतरत्न मरणोत्तर भारतरत्न जो आहे तो घोषित झालेला होता आणि त्यांना मिळालेला होता. दुसरा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, धोंडो केशव कर्वे हे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. दुसरा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सचिन तेंडुलकर. हे सचिन तेंडुलकर हे सर्वात तरुण व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, आतापर्यंत किती जणांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. बघा, एकूण 17 व्यक्तींना आतापर्यंत मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार पहिला कधी देण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1954 साली पहिला भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, एका वर्षात जास्तीत जास्त किती जणांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3. जास्तीत जास्त 3 व्यक्तींना एका वर्षामध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात येतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कारामध्ये किती रक्कम दिली जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 0. याच्यामध्ये कोणतीही मोठी रक्कम जी आहे ते दिली जात नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 49वा भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना 49वा भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता हे कर्पुरी ठाकूर बिहारचे होते. बिहारचे जननायक म्हणून सुद्धा त्यांना एक ओळखलं जातं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा कर्पुरी ठाकूर यांनी सहभाग घेतलेला होता. ठीक आहे. त्यामुळे 49वा भारतरत्न पुरस्कार जो आहे तो कर्पुरी ठाकूर यांना मिळालेला आहे. आणि 50वा कोणाला मिळालेला आहे? तर LK Advani यांना मिळालेला आहे. आता अब्दुल गफार खान आणि नेल्सन मंडेला हे जे की विदेशी नागरिक आहेत, या दोन नागरिकांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. आता अब्दुल गफार खान बघा, यांचा जन्म ब्रिटिश भारतात झाला आणि नंतर ते पाकिस्तानचे नागरिक झाले. आणि नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे नागरिक आहेत, दक्षिण आफ्रिकेचे नागरिक होते. पुढचा प्रश्न, प्रथम भारतरत्न कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बी राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते प्रथम भारतरत्न पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आला होता. आणि प्रत्येक वर्षी आपले भारताचे राष्ट्रपती हा पुरस्कार जो आहे तो वितरित करतात. ठीक आहे.
आता आपण इथे बघा तर जे काही आत्तापर्यंत जे काही 50 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे त्याची लिस्ट आहे, विकिपीडियावरून घेतलेली आहे. तर बघा 1954मध्ये 3 व्यक्ती होते, एक राजगोपालाचारी, राधाकृष्ण आणि CV Raman यांना 1954मध्ये पुरस्कार जाहीर झालेला होता. 1955मध्ये जर बघितलं तर आपल्याला एक नाव आपल्याला दिसेल म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांना 1954मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पुढे जर बघितलं आपण तर याच्यामध्ये राजेंद्र प्रसाद 1962मध्ये राजेंद्र प्रसाद यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि इथं पंढरीनाथ काणे जर बघितलं 1963मध्ये त्यांनाही भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. आता आपण पुढे जर बघितलं 1966मध्ये तर पहिले मरणोत्तर पुरस्कार जो आहे लालबहादूर शास्त्री यांना देण्यात आलेला होता. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघितलं मदर तेरेसा 1980मध्ये त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. इथे आहे बघा 1997मध्ये अब्दुल गफार खान यांना हा पुरस्कार भेटलेला होता. नेल्सन मंडेलाला 1990मध्ये पुरस्कार भेटलेला आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा 1990मध्ये भेटलेला आहे. ठीक आहे. 1991मध्ये सरदार वल्लभभाई पटेल आणि हे आहेत मोरारजी देसाई यांना सुद्धा भारतरत्न भेटलेला आहे. मोरारजी देसाई यांच्या कार्यकाळामध्ये भारतरत्न पुरस्कारावर बंदी आणण्यात आलेली होती, स्टॉप केलेलं होतं. मात्र नंतर जे सरकार आलं त्या सरकारनं पुन्हा भारतरत्न पुरस्कार द्यायला सुरुवात केली. ध्यानात ठेवा. अब्दुल कलाम आझाद यांना सुद्धा 1997मध्ये पुरस्कार मिळालेला आहे. आणि रिसेंटली जर बघितलं आपण 2024मध्ये पहिल्यांदा 49वा पुरस्कार जो जाहीर झाला भारतरत्न ते म्हणजे कर्पुरी ठाकूर, आणि 50वा जो भारतरत्न पुरस्कार जो होता तो म्हणजे LK Advani यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती जी आहे या पुरस्काराबद्दल पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you for watching this video.